हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रतीक असलेला मिर्जेतील ख्वाजा मिरासाहेब दर्ग्याचा यंदा सहाशे पन्नासावा उरुस होत आहे उरुसानिमित्त सर्व शासकीय विभागातील अधिकाऱ्यांशी समन्वय साधून भाविकांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत भाविकांनी शांततेत आणि मोठ्या उत्साहात उरुस साजरा करावा असं आवाहन पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केलं आहे मिरज शहर पोलीस ठाण्यात आज मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसानिमित्त पोलीस अधिकारी मनपा वीज वितरण अधिकारी शांतता कमिटी प्रशासन पत्रकार यांची बैठक आयोजित करण्यात आली होती बैठकीला मिरजचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर मिरचीच्या तहसीलदार अपर्णा धुमाळ मोरे वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे महापालिकेच्या उपायुक्त विजय यादव सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील डॉक्टर रवींद्र ताटे तानाजी सातपुते माजी नगरसेवक करण जामदार सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई गजेंद्र कल्लोळे अजगर शरीख मसलत निहाल शरीख मसलत सुनील चप्पलकट्टी जेलाब शेख माधव गाडगिळ जहीर मुजावर शशिकांत वाघमोडे आणि महेश भोसले यांच्यासहित विविध संघटनांचे अध्यक्ष पदाधिकारी उपस्थित होते नमस्कार मी प्रनिल गिल्डा सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग आज मिरज शहर पोलीस स्टेशन येथे शांतता समिती तसेच दर्गा खादिम जमात उर्ष कमिटी या सर्वांची मिळून तसेच सर्व शासकीय विभाग या सर्वांची मिळून आम्ही हजरत मेला सुदर्गा उर्स सहाशे अनुषंगाने बैठक घेतली त्यामध्ये सर्व शांतता समिती सदस्य जमातीचे सर्व सदस्य सन्मान्य सदस्य यांच्या ज्या काही सूचना होत्या सूचनावर हुकूम आम्ही कारवाई करणार आहोत त्यामध्ये मान्य जिल्हा पोलीस अधीक्षक श्री गोगेसर मान्य अपर पोलिस अधीक्षक खोकर मॅडम यांच्या सुद्धा सूचनान्वये आम्ही कारवाई करणार आहोत विशेषतः वाहतुकीच्या अनुषंगाने ज्या काही सूचना होत्या त्यासोबतच आवश्यक बंदोबस्त त्यासोबतच मागील वर्षी घडलेल्या स्नॅचिंगच्या घटनांच्या अनुषंगाने अँटी स्नॅचिंग स्क्वॉड या सर्व गोष्टींचं आम्ही काळजी घेणार आहोत सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की उर्षाच्या अनुषंगाने शांततापूर्ण पद्धतीने आपण हा उर्स साजरा करावा त्यासोबतच कुठलीही यामध्ये जर काही अनुचित घटना आपल्या समक्ष जर घडत असेल तर एकशे बारा या नंबरवर आपण तात्काळ फोन करावा हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक हजरत खाजा शमना मेरा साहेबांच्या सहाशे पन्नासव्या उरुषाच्या निमित्ताने मेरज शहर पोलीस ठाणे येथे सर्व विभागांची एकत्रित बैठक या ठिकाणी आयोजित केली होती त्यामध्ये पोलीस प्रशासन महसूल प्रशासन महापालिका प्रशासन दर्गा खादीम जमात व इतर सर्व संस्थेचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते एकत्रित बसून या ठिकाणी येणाऱ्या उरुसामध्ये आपण भाविकांसाठी जे सुविधा द्यायच्या आहेत त्याच्यावर या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली असून दर्गा जमात तर्फे येणाऱ्या भाविकांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न दर्गा जमात तर्फे या ठिकाणी करण्यात आलेला आहे मी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मराजसाहेबांच्या उरुषाच्या निमित्ताने दर्गा जमात तर्फे सर्वप्रथम शुभेच्छा देतो येणाऱ्या पंचवीस जानेवारीला उरुषाचा मुख्य दिवस असून उरुष पुढं पंधरा दिवस चालणार आहे तरी भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी आवाहन करतो खास करून दर्गा खादिम तर्फे आवाहन करतो की येणाऱ्या उरुषामध्ये जे कोणी गलेब काढणार असेल त्यांनी कृपया करून डॉल्बी लावून गलेब या ठिकाणी घेऊन येऊ नये अशी मी दर्गा खादिम तर्फे विनंती करतो तसेच पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की त्यांनी कुठल्याही गलेबला डॉल्बीची परवानगी देऊ नये कारण मिराज साहेब दर्ग्यामध्ये येणारा जो भाविक आहे त्या तुमच्या डॉल्बीमुळे त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि नवीन आपण या ठिकाणी परंपरा काय पाडू नये कारण दरगा जमात आठ वर्षापूर्वीच डॉल्बीला बंदी घातलेली आहे आणि येणारा हा उरुज सहाशे पन्नास उरूज जो आहे आपण सर्व हिंदू मुस्लिम बांधव आणि दर्गा खादिम जमात एकत्रित्या शांततेत पार पाडण्याचा आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रशासन आणि दर्गा खादीम जमातने आपण सर्वांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे आणि चांगल्या पद्धतीने या सर्वजण आपण मिळून उरुस चांगल्या पद्धतीने साजरा करूया पुन्हा एकदा दर्गा खादीम तर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना उरुषाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी पंचवीस तारखेपासून उरुषाला यावं असे दर्गा खातीं जमात तर्फे कर आवाहन करतो